Ambernath नगरपालिकेनं बांधलेल्या अर्धवट भिंतीमुळं आज एका महिलेचा जीव जाता जाता वाचलाय. Ambernath पश्चिमेकडील गांधीनगर भागात नाल्याला लागून असलेल्या घराची पडझड झाली आणि ते घर पाण्यात वाहून गेलं. सुदैवानं या घरातील महिलेचा जीव वाचलाय. Ambernath शहरात आज सकाळपासून पावसाची रिमझिम सुरू आहे. शहरातल्या सर्वच नाल्यांचं पाणी वाढलंय. Ambernath पश्चिमेकडील गांधीनगरमध्ये नाल्याच्या बाजूला बैठी घरं आहेत. आज सकाळपासून सुरू असलेल्या रिमझिम पावसामुळं मागच्या नाल्याचा प्रवाह वाढला, त्यामुळं माती खचत गेली. त्याचाच परिणाम म्हणजे या ठिकाणी असलेल्या एका घराच्या मागची भिंत अचानक कोसळली आणि त्यानंतर संपूर्ण घराची पडझड होऊन नुकसान झालं. घरातल्या सामानासह इतर वस्तूंचीही नासधूस झाली आहे. सुदैवानं या घरातली महिला थोडक्यात बचावली आहे. याच नाल्याच्या बाजूला पालिकेनं संरक्षक भिंत बांधली असून ती अर्धवट आहे. या अर्धवट भिंतीमुळेच दुर्घटना घडल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. त्यामुळे नगरपालिका प्रशासनानं आता नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी इथल्या नागरिकांमधून होतीये.
तीन साडेतीन वाजता झाली आणि पूर्ण घराची नुकसान झाली. माझं राशन वगैरे सगळं, सात हजाराचं राशन वगैरे सगळं, माझे ला- भांडे वगैरे सगळं पाण्यात वाहून गेले. तुम्ही माझं घराचं नीटनेटकं बांधून द्या घर बस. आणि दिवाल बांधून अर्धी दिवाल इकडं सोडली, अर्धी दिवाल तिकडं सोडली. माझ्या घराच्या मागे दिवालच नाहीये. म्हणून माझी आज आज माझा जीव पण गेला असता जर मी बाहेर नसते गेले तर.
हं, ते सकाळी दुपारी साडेतीनची घटना आहे. ते आंघोळीला चालत होते तेव्हा त्यांनी शॅम्पू आणायला गेले, तर ते श- जेव्हा बाहेर गेले तेव्हा ही घटना घडली. बरं झाले त्यांचा जीव या वाचला. त्यांची चार लेकरं आहे, त्यांचा नवरा नाही आहे. हे ते रा- इथून जन्मापासून म्हणजे तीस पस्तीस वर्ष झाले इथेच झाले. नगरपालिका प्रशासनाने जी दिवार बांधली आहे ती अर्धवट बांधली आहे, त्यामुळे हे घटना घडली आहे. जी मेन दिवाल होती साईडला नाल्याच्या बाजूला, ती त्यांच्या घरापासून सोडून लेफ्ट साईडला आणि राईट साईडला दोन्ही साईडला सोडून त्यांचं घर मध्येच ती दी दिवार नसल्यामुळे हे हे जी घटना घडली आहे. तर आमची सगळ्यांची, आमची कुटुंबाची, आमची रहिवासींची हीच हे प्रयत्न आणि इच्छा आहे की जी नगरपालिकाने जलसे जल लवकरात लवकर ही ह्यांना घर बांधून देऊन ह्यांचे प्रश्न सोडवावे, ही त्यांची न नगरपालिकेची विनंती आहे.